आमच्या पाठीशी आहे, मग आमच्या धंद्याला वाढ आली. जय महाकाली कलकत्तेवाली.
किरण इथेच राहतात काय?
होय होय होय, या कोठीची आन बान शान आना आमची जान किरण इथंच राहते. पण मी तुम्हाला ओळखली नाही. आणि हो, ओळखणारही कशी का? तुमच्यासारखे नौजवान प्रथमच आमच्या कोठीवर येतात आणि मग निघून जातात.
पण मी कोण आहे हे महत्वाचं नाही, मला तिला भेटायचं आहे. तेव्हा बोलवा तिला.
हो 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 महोदय, जरा निश्चिंत व्हा, शांत व्हा, बसा, चहा पान घ्या, मान पान घ्या आणि नंतर काय बोलायचं ते बोला.
मी बसायला आलो नाही किंवा त्या किरण मध्ये मला इंटरेस्ट आहे नाही.
अरे काय बोलता सरकार, काय बोलता? टाकाला येता आणि भांडई लपवता.
मांडीवर लांबताय, तोंडाला येईल ती भाषा बोलू नका.
अच्छा, तोंडाला येईल ती भाषा बोलायचं नाही. ओ महोदय, तुम्हाला माहित नाही, अगोदर तुमच्यासारखे तरुण या कोठीवर येतात माणुसकी घेऊन, आणि एकदा का आमच्या त्या किरणच्या नजरेला नजर मिळाली रे मिळाली की माणुसकी इथंच सोडून बाहेर निघून जातात.
बरोबर आहे ना? माणूस किशी भाषा बदलवायला आणि लोकांचे घरटे उद्ध्वस्त करायला जागोजागी तुमच्यासारखे जागोजागी बसलेत ना.
अ महोदय, आम्ही तुम्हाला किंवा लोकांना असं निमंत्रण देत नाही की तुम्ही या आमच्या कोठीवर या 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 म्हणून.
पण येण्यास
अरे तुम्हाला गरज असते म्हणून येता येत.
प्रवृत्त करताना त्याचं काय? तो साधा सरळ अविनाश, साधा सरळ अविनाश तो आज बेहोशी अवस्थेमध्ये स्वतःच्या पत्नीचं नाव नाही तर तो तुमच्या किरणचं नाव घेताय.
काय? अविनाश बाबू हॉस्पिटलमध्ये?
होय, तर तू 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 ती आहेस. अगं तुला मी जाब विचारायला आलो, काय मिळाला का?
अरे मी काय म्हणतो, ए किरण यांना आतमध्ये घेऊन जा, आतमध्ये घेऊन जा, चहा पान दे, मान पान दे.
काय
अरे नाही जर म्हणत असतील तर खंबा दे, देशी दे, मऊवा दे, काहीतरी दे.
हे बघा, असले घाणेरडे व्यसन मला नाही. आणि लावण्याचा भेद जरी असेल ना तरी तो फेल ठरणार नाही. तुम्हाला काय वाटला?
अरे मग इथं आलात कशाला तुम्ही?
तुम्हाला काय वाटला रखमाराने की मी इथं ड्रिंक करून नासायला आलो?
अरे मग तुम्ही आलाच कशाला इथं? आलाच कशाला? तुम्हाला माहित नाही का या रखमा राणीच्या कोठीवर बोलायला नाही तर उभं राहायला सुद्धा पैसे मोजावे लागतात.
मला माहितच आहे की तुमच्यासारख्या हरामायची आणि कमीनाची जातच ती असते म्हणून.
हे बघा, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना पट्टापट बोला आणि सट्टासट निघा.
काय मिळालं ग? काय मिळालं एका सुखी संसारात मीठ टाकून? आज तो अविनाश हॉस्पिटलमध्ये बेहोशी अवस्थेमध्ये स्वतःच्या पत्नीचं नाव नाही तर तो तुझं नाव घेतोय. आणि हो, अशा संस्कारी मार्ग, अशा संस्कारी पुरुषांना अशा आडमार्ग लावताना तुला लाज नाही वाटली? रे परमेश्वराने इतकं सुंदर तुम्हाला सौंदर्य दिला, ते केवळ बाजारात बसून स्वतःला विकण्यासाठी नाही.
खूप बोललात तुम्ही आणि मी ऐकून घेतलं. या चार पैसे कमवून पोटाची भूक भागवायची असती ना तर आज इथे मी नसती. पण नियतीने काही वेगळाच खेळ खेळला आमच्या मायलेकीबद्दल.
म्हणजे काय म्हणायचंय तुला?
तुम्हाला काय वाटलं, या कुंडनखान्यात आहे म्हणून बाजार बसवी अय्याशी आहे मी? तसंच वाटणार ना. पण या मागचा उद्देश कोणीच विचारणार नाही. या कुंडनखान्यात आहे म्हणून स्वतःची लाज विकली नाही मी, नाही कुणाचा बसलेला संसार उद्ध्वस्त केलाय मी. हे रखमाराणीच्या सांगण्यावरून जे काही करताय ना मी, ते चार पैसे मिळावेत म्हणून नाही, तर लाख रुपयांनी माझ्या आईचे इलाज व्हावा यासाठी.
रखमा राणी, पैसा, इलाज, अगं स्वतःच्या हितासाठी काय दुसऱ्याच्या घर उद्ध्वस्त करावे?
नाही हो, पण मी रखमाराणीच्या मनात विरुद्ध जर वागली ना तर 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 माझी आई तडफडून तडफडून मरेल हो, आणि माझं काय होईल मलाच नाही माहित.
हे बघ, मला इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करू नकोस. मला चांगल्यानं माहित आहे तुमच्यासारखी मुली. आणि होय, मी तुला हेच सांगायला आलो की यानंतर त्या अविनाश पासून दूरच राहायचा. Understand? You are better understand.